हॅलो मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आजच्या उज्ज्वला व्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी एक झटपट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि जर का व्हिडिओ आवडतोय तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक नक्की करा. तर चला बघूया. तर आज मी बनवणार आहे उरलेल्या भातापासून एक राईस आणि हा राईस मुलांना खूपच आवडणार आहे कारण हा त्यांचा फेवरेट असणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मंडळी, हा राईस टेस्टला तर एकच नंबर झाला होता. तर तुम्ही पण हा राईस बनवून नक्की ट्राय करा आणि कसा होतो हे कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तर सर्वात अगोदर मी घेतली होती शिमला मिरची आणि तिला मस्त फाईन चॉप करून घेतली. त्यानंतर मी घेतलं होतं गाजर, त्या गाजरला सुद्धा मी फाईन चॉप करून घेतलं होतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याची कटिंग करू शकता. आणि त्यासोबतच मी घेतला होता एक कांदा, मग त्याला पण एकदम बारीक असं फाईन चॉप केलं. आणि त्यासोबतच तुम्हाला एक महत्त्वाची टिप द्यायची, ती म्हणजे यामध्ये तुम्ही लसूणचा जेवढा वापर करणार तेवढं खूपच छान आहे. आणि त्यासोबतच मी माझ्या तिखटानुसार मी मिरची ॲड केली होती. तुम्हाला आवडते तर ॲड करा, नाही तर स्किपसुद्धा करू शकता. तर त्यानंतर पातेला घेतला आणि पातेल्यात तेल टाकलं आणि त्यासोबतच जिऱ्याची फोडणी दिली आणि जिऱ्याच्या बोचाला जसं काही चटका लागले अशा उड्या मारत होता. आणि त्यासोबतच जिऱ्याच्या छोट्या भावाला सुद्धा ॲड केलं, म्हणजेच लसूण ॲड केलं. त्यानंतर लसूणचा मित्र आला म्हणजेच मिरची, तर मिरचीला सुद्धा मी ॲड करून घेतलं आणि त्याला परतून घेतलं. त्यानंतर यांच्या सगळ्यात मोठ्या भावाला मी टाकलं म्हणजेच कांद्याला टाकलं. तर कांद्याला सुद्धा छानपैकी सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतलं. त्यानंतर मी जे व्हेजिटेबल कापले होते ते त्यात ॲड केले आणि त्यांना सुद्धा छानपैकी परतून घेतलं. तर हे व्हेजिटेबल थोडेसे सोनेरी कलर येईपर्यंत तुम्ही याला परतून घ्यायचं. तर मंडळी, परतून झाल्यानंतर यामध्ये मी थोडं मीठ ॲड केले कारण हे लवकर शिजलं पाहिजे. मीठ ॲड केल्यानंतर याला छानपैकी परतून घ्यायचं आणि परतून झाल्यानंतर यामध्ये तुम्ही जो राईस आहे तो ॲड करायचा. तर राईसला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये सिक्रेट मसाला म्हणजेच आपण जो राईस बनवतोय तर आपण चायनीज राईसचा शेजवान मसाला हा टाकला आहे. तर ह्याची टेस्ट खूपच छान लागते आणि वरनं कोणता मसाला ॲड करायची गरज नाही, या एकाच मसाल्याने खूपच छान टेस्ट लागते. तर तुम्ही हा एकच मसाला टाकून याला छानपैकी परतून घ्या आणि वरनं कोथिंबीरची गार्निशिंग करा. गार्निशिंग करून झाल्यानंतर मस्तपैकी याला परतून घेतलं आणि प्लेटमध्ये सर्व केलं. तर बघू शकता तुम्ही किती छान झालाय आणि टेस्टला तर एकच नंबर झाला आहे. तर तुम्ही ट्राय करायला विसरू नका आणि जर काही व्हिडिओ आवडतोय तर लाईक, कमेंट आणि फॉलो सुद्धा नक्की करा.